नमस्कार, रेशूज क्राफ्टी लाईफमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे.
आज आपण काळे कुट्ट झालेले गॅसचे बर्नर नव्यासारखे कसे चमकवायचे हे पाहणार आहोत. गॅस शेगडी तर आपण वरचेवर साफ करत असतो, पण गॅसचे बर्नर मात्र साफ करायचे म्हटले तर खूपच मेहनतीचं काम वाटतं, कारण ते एकतर काळे कुट्ट झालेले असतात आणि नव्यासारखे चमकवायचं म्हटल्यावर खूपच मेहनतीचं वाटतं. पण आज मात्र असं न करता अगदी कमी मेहनतीमध्ये इनो न वापरता घरातीलच साहित्यामध्ये आपण हे गॅस बर्नर चमकवणार आहोत. तर त्यासाठी इथे एक भांडं घेतलेलं आहे. तर भांडं खूप मोठं घ्यायचं नाही, अगदी गॅस बर्नर बसतील एवढंच भांडं घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला लिंबू पिळायचा आहे. तर आता हे गॅस बर्नर खूपच काळेकुट्ट आहेत, तर इथे आपण एक लिंबू पिळून घेऊयात. तर म्हणजे एक लिंबाचा रस लागणार आहे. तर लिंबू आपल्याला इथे अगदी बाजारातून नवीनच आणलेला पाहिजे असं काय नाही, थोडासा खराब जरी लिंबू असेल तरीही तो आपण इथे वापरू शकतो. त्यानंतर आपल्याला इथे एक चमचा मीठ घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा बेकिंग सोडा म्हणजे खाण्याचा सोडा वापरायचा आहे. त्याचप्रमाणे यामध्ये एक चमचा पितांबरी घालायची. तर पितांबरी अगदी ऑप्शनल आहे, पितांबरी वापरायची नसेल एक चमचा वॉशिंग पावडर म्हणजे कपडे धुण्याची पावडर आपण इथे वापरू शकतो. आता यानंतरचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकदम कडकडीत गरम केलेलं पाणी आपल्याला इथे ओतायचं आहे. तर पाणी किती ओतायचं आहे हे बर्नर पूर्ण बुडतील इतकंच पाणी आपल्याला इथे ओतायचं आहे. तर बघू शकताय पाणी ओतल्या ओतल्या इथे फेस तयार झालेला आहे. आता खूपच गरम आहे, याला अजिबात हात लावायचा नाही. आपल्याला थोडे बर्नर इथे हलवून घ्यायचे, तर काय करायचं, एखादा चमचा वापरायचा. तर हे पहा, या पद्धतीनं थोडंसं बर्नर पाण्यामध्ये हलवून घ्यायचं आहे. तर अगदी सांभाळून हे काम करायचं आहे. अगदी बर्नर नाही हलवले तरीही चालतील, पण थोडंसं याला प्रोसेस होण्यासाठी हे बर्नर थोडेसे जाग्यावरून हलवून घ्यायचे. म्हणजे यामुळे काय होतं, बर्नरला सर्व बाजूनी हे मिश्रण अगदी चांगलं लागतं. तर आता हे मिश्रण खूपच गरम आहे, अजिबात याला हात लावायचा नाही किंवा काहीच करायचं नाहीये. याला पंधरा ते वीस मिनिटं असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनिटांनंतर आपण पाहूया. तर इथे बघू शकताय जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत, अजून पाणी कोमटच लागत आहे, म्हणजे इतकं कडकडीत गरम होतं. आणि हे पहा बर्नर इथे बघू शकताय अगदी छान स्वच्छ झालेले आहेत. याला आपण हात सुद्धा लावला नव्हता, फक्त या मिश्रणामध्ये बुडवून ठेवलेले होते. आणि बघू शकताय सुरुवातीचा कलर कसा होता आणि आत्ताचा कलर. सुरुवातीला हे ओळखतही नव्हते की याचा कलर कसा होता, पण आता मात्र ते अगदी एकदम क्लीन झालेले आहेत. हवं तर आपण यांना असंच वापरू शकतो, म्हणजे असंच शेगडीला लावू शकतो, पण अजूनही छान चमकवायचे असतील तर आपण अजून पुढची प्रोसेस करूया. तर हे पाणी जे आहे ते आपण आता बाजूला करूया.
तर आता यानंतर काय करायचं, आपली जी नेहमीची भांडी घासायची जी घासणी असते किंवा तारेची जरी आपण इथे घासणी वापरली तरीही चालेल. तर नेहमीचंच जे आपलं काही लिक्विड असेल किंवा साबण जे वापरत असो ते थोडं घ्यायचं आणि या बर्नरला थोडंसं घासायचं आहे. तर बघू शकता या पद्धतीने आपण अजून हे साफ करू शकतो. इथे थोडीशी पितांबरी जरी वापरली तरीसुद्धा एकदम पटकन हे क्लीन होऊन जाईल. तर हे पहा, या पद्धतीने याला थोडंसं घासायचं आहे. नाही घासलं आपण आहे असे बर्नर जरी लावले तरीही चालतील, पण आपल्याला थोडंसं त्याला अजून चमकवायचं आहे म्हणून आपण ही पुढची प्रोसेस करत आहोत. तर आता काय करायचं, हे जे घासलेले बर्नर आहेत ते आपण आता एकदम स्वच्छ धुवून घेऊयात. तर इथे बघू शकताय अगदी क्लीन झालेले आहेत. हे बर्नर मी बऱ्याच महिन्यांनी घासलेले आहेत त्यामुळे ते इतके स्वच्छ दिसत आहेत. जर आपण महिन्याच्या महिन्याला हे काम केलं तर मी गॅरंटी देते की एकदम नव्यासारखे हे चमकतील. तर बघू शकताय अगदी छान निघालेले आहेत, खूप छान दिसत आहेत, म्हणजे अगदी चमकत आहेत. तर कधी कधी पहा आपल्याला जाळ एकदम बारीक दिसतो, म्हणजे बर्नर पूर्ण पेटत नाही असं दिसतो. तर यामध्ये घाण अडकलेली असते. आपण जे गरम पाणी ओततो यामुळे ती पूर्ण घाण बाजूला होते व बर्नरसुद्धा अगदी व्यवस्थित पेटतात. व आपण इथे कोणतंही बाहेरचं साहित्य वापरलेले नाही आहे. जे साहित्य आपल्या नेहमी घरातच अवेलेबल असतं, लिंबू, मीठ, पितांबरी तसेच बेकिंग सोडा म्हणजेच खाण्याचा सोडा, तर हे वापरूनच आज आपण हे बर्नर अगदी छान चमकवलेले आहेत. तर बघू शकताय किती छान चमकत आहेत, अगदी नव्यासारखी एकदम चमक आलेली आहे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूपच छान आहे. तर अगदी सगळी प्रोसेस मी तुमच्या समोरच करून दाखवलेली आहे आणि रिझल्टसुद्धा अगदी तुमच्या समोरच आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी कामाचा वाटत असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.